पप्पाने असं ऐकलं तुम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं इकडे.
नाही रे, पप्पाचा टाइम झाला.
काय झालं पप्पा ऍक्च्युली काय झालं काय?
अरे काय नाही, यायचं ना लवकर. आता वाजले किती? 11 वाजले.
बरोबर आहे तुमचं विचारसरणी अशी झाली की आईने मला फोन केला, आपण छोटे आहेत अजून,
उद्यापासून रोज फोन येईल बघ.
फॉर्मॅलिटी करू नका सुद्धा रोज फोन करा.
फॉर्मॅलिटीज नाही पाहिजे मला. काय बोलते शिल्पाताई, कशी आहेस?
वजडी खायला आले वजडी.
बरी आहे मी. वजडी खायला आले.
इंटरव्ह्यू चालू आहे.
हा
इंटरव्ह्यू.
वजडी खायला आले.
काय वेदांत
काय तू घेतलं नाही याच्यामध्ये, ताटामध्ये काहीच नाही. काय ग?
घेते ना.
काय करतो तो? पाणी सांगणार ना.
हा
घेते भात.
ए किती तुझा इंटरव्ह्यू
हो टीटा मॅडम, जेव्हा आरामात हा? काय फुरसत मध्ये.
तुझ्या कपाटात
संध्या
काय रे बाबा, तुझ्या मुलाने इकडे पाणी सांडलं इकडे.
बच्चा, ए बेटा चल तू इथे, तू इथे.
दे तू चपाती दे अर्धी.
काय बोलते आई,
हाय.
तुम्ही घेतली का नाही वजरी? हा
तू आहे दिलीस काय आणून वजडी?
तिला पाहिजे प्यायचं त्याच्यात.
एक वजरे आणून दिले ना, ते काय वजरे आणले ना, बस काय.
भाताचं चमचा.
आई पोट भरून खाओ लेकी, तुला तुला
कोणा बोलतो?
कोणता?
ए संध्या, ते तिथं पूर्ण कोकण दाखव.
प्रतिभा
काय बोलता?
एवढी कामं केली बेटा, खा व्यवस्थित. काय
हे बघ ना, भात एवढा घेतलाय खायला.
ओ जरा तू खाशील तर होशील लेकी.
आई घे वाटी, वाटी पकडा आई, वाटी पकडा.
दे दे भात दे तिला, भात दे.
एवढीशी वाटी मी घेतली, हात बिड.
हे बेटा काय करतो रे तू?
अरे थांब,
बेटा जेवून दे तिला,
तिकीट तिकीट करतोय.
जेवू दे ना तिला. चल इथे, तू इथे पप्पाकडे ये, चल चल पप्पाकडे, त्यांना जेवू दे बेटा. गुड बॉय ना तू, गुड बॉय ना, हो गुड बॉय ना तू बेटा.
पप्पा मी ना इथे पुढे घर बघत होता चाल.
4 ग्लास मागत होता, मग भेटला तुला, मिळाला ग्लास. आता काय करणार तू ग्लासचं?
मी आता हे बनवलं आहे.
बिल्डिंग बनवणार? गुड बॉय आहे तू, गुड बॉय. बनव ना बेटा, बनव.
तू त्याला बनव पप्पा.
हा बेटा
बिना ना ते बिल्डिंग बनवतोय.
बिल्डिंग बनवतो, ओके बनव. हा तू गुड बॉय आहे ना तू.
थंड पाणी नाही घेतलं.
काय चाललंय, काय चाललंय आई? आरामात आरामात. अरे काय यार, हा आरू आरामात खा लेकी. काय हा
10 दिवस यायचं इकडे खायला, इथे काम पण करायचे आणि खायचं पण इकडे.
गणपतीचे 10 दिवस पूर्ण तुम्हाला इथे यायचं, आताच सांगतोय.
ए मी नाही बाबा, मी नाही.
काम करायला नाही,
बाय बाय.
थोडं विरंगुळा. काय
प्रतिभा तू सांग, येऊ की नको आम्ही 10 दिवस? तू सांग, आम्ही येऊ की नको 10 दिवस?
अगं प्रतिभानी जर सांगितलं तुम्हाला की तुम्ही येऊ नका तर तुम्ही काय प्रतिभाला कच्ची खाल काय ग?
ए नाही रे, नाही रे, असं नको.
हा मग तू प्रतिभाला कशी काय विचारते की प्रतिभा तू सांग आम्ही येऊ का?
अरे आई आहे ना, तू का नाही?
आणि प्रतिभा समज बोलली की नका येऊ, मग काय करणार तू?
अरे यार प्रतिभाला ओळखून नाही, ओळखून नाही, प्रतिभाशी बोलणारच नाही.
मला गॅरंटी आहे, नाही बोलणार.
हा मग कशाला विचारायचं तिला बिचारीला?
नाही नाही, कारण बघ तिला म्हणजे असं नको
कधी जीप स्लिप झाली तिची मग
हो, मग तुम्ही असं बोललास का?
नाही होणार स्लीप.
काय काय
म्हणजे प्रतिभाला कशाला विचारलं पाहिजे?
का
आणि तुम्ही बोललात ना.
काय बोलते संध्या, काय बोलते तू?
काय बोलत होती? प्रतिभा 10 दिवस तुमच्याकडे त्या गणपती येणार आहेत, तर मी आईला बोलले आई तुम्ही इकडे येऊन जाऊन राहा, थोडी प्रतिभाला मदत. काय बोलली दीदी? चालेल ना मग, तुला काय प्रॉब्लेम नाही ना प्रतिभा?
अरे प्रतिभा म्हणजे तुला तुझ्या हे लोक खेचतायत बोलतात तुला.
बघितलं बघितलं हो आई, बघा कसे बोलतात.
आई काय बोलणार नाही, आईच्या लेकी आहेत.
आता नाही बोलणार.
ए बेटा तू माझ्याकडे बोल, आईच्या लेकी आहेत, मी तुझे सपोर्ट करतो. बोल काय आलं?
ए असं नको बोलू आईच्या लेकी. आई बघ
आईच्या लेकी आहे तर काय तिला काय बडबड करतात?
कोणाला कोणाला?
सुनबाईला काय बडबड करतात?
मग आता ती काय बोलते संध्या की काय ग प्रतिभा तुला आवडेल का नाही, आम्ही येणार का नाही?
मी बोलते ना, प्रतिभा अशी बोलणारच नाही.
नाही, तुमची गोष्ट नाही करत आहे मी, हिची गोष्ट करते.
ननंदबाई, ननंदबाई का बोलली अशी मला?
हा काय ग?
नंदेला विचार अशी का बोलली?
नाही नाही, तुम्ही तुमच्या सुनेला विचारा ना ती का बोलली अशी की बाबा प्रतिभाला तू.
सुनेला विचारा तुम्ही. तू अशी का बोलली?
हा बोल आता.
अहो आई म्हणजे कसं वाट तिला असं नको वाटायला ना की बाकीच्या पण नंतर
तिला म्हणजे तुम्ही हर वर्षी येता ना, आता थोडी मी आल्यापासून येतात, त्याच्या अगोदरपासून.
आता आमची मुलं पण येतात. हो ग बाई,
तसं नाही, तुमची मुलं पण येतात, ते आधीपासूनच येतात ना, मी तर आता आले, बरोबर ना? मग
मग हिने विचारायची हिंमतच कशी केली?
मी तेच बोलते.
प्रतिभाने माझं तोंड बंद केलेलं, आता मी काय बोलू शकत नाही.
ना जेव.
पण नाही, लोक अशी बोलतात संध्याताई पण प्रतिभामुळे लांब होणार आहे. संध्याताई पण, अरे मी बाबा
संध्याताई पण म्हणजे हा
ब्रेकअप होणार आहे म्हणजे.
ब्रेकअप ब्रेकअप प्रतिभामुळे संध्याताई पण आईच्या घरी डॅचू.
बाबा प्रतिभाचं नाव खराब करू नका, प्रतिभामुळे काय कोण येते.
पण असं मी होऊन देणार नाही, प्रतिभा अशी करणार नाही, पुढे सांगू शकत नाही, पण नाही
हा
आणि लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या ना, आपल्याला माहिती आहे ना आपण कसे.
शपथ प्रतिभा तुझी इज्जत.
बरोबर आहे, कारण अशी बोलतात ना लोक.
तू माझ्याकडे बघ व्यवस्थित सांगतो.
काय बोलते तू, काय बोलते? ही सगळ्यात मोठी आहे, सगळ्यात मोठी आहे ते.
तिचा बिचारीचा काय रोल नसतो, कारण ती इथे नसते, प्रश्नच येत नाही.
नाही तरी पण एक मोठी होण्याच्या नात्याने तुला काय बोलायचं, म्हणजे काय वाटतं तुला की प्रतिभा तशी आहे?
तू मी नंतर बोलतो.
नाही आता काय झालं सांग.
गप रे.
नाही गपरे म्हणजे आता काय झालं सांग, म्हणजे तू मोठी, सगळ्यात मोठी बहीण आहेस तू.
काहीच नाही झालं.
हा
मेन जज तुम्हीच आहे.
हा बोल, काय बोलते बोल.
काय बोलू?
म्हणजे तू सगळ्यात मोठी बहीण आहे तर तुला काय असं वाटतं की म्हणजे संध्याने जे विचारलं, संध्याने जे प्रतिभाला विचारलं की बाबा प्रतिभा आम्ही येऊ ना ग गणपतीला, तर हे योग्य आहे का?
हा आता
म्हणजे चूक कोण चुकीचं बोलली?
नाही, तिने बरं चुकीचं बोलले ती संध्या.
ओ म्हणजे ह्याला बोलतात मोठी ती खरी आहे.
ए बाई मी काय चुकीचं बोलली का बोलतेस की?
तू ऍक्च्युली असं विचारलं नाही पाहिजे. आई आता आता ती बोल, आता आता बोलेल आई.
पण बघ, माझं बोलण्याचं इंटेन्शन वेगळं होतं आणि याचं इंटेन्शन वेगळं होतं.
नाही नाही नाही, बरोबर आहे. पण तू काय बोललीस, प्रतिभा आम्ही गणपतीला येऊ ना ग 10 दिवस, हे कसं काय विचारलंस तू? हे विचारायला नाही पाहिजे, कारण हर वर्षी येतोच ना आपण. काय नाही, पण प्रतिभाचा मान पण खाईल ना.
तरी पण नाही, तिला पण मान दिला पाहिजे यार. असं कसं वहिनी आहे ती, वहिनी आहे यार, वहिनी आहे ती.
तसं नसतं ना, पण तुम्ही पहिल्यापासून येत आलात तर आता मी आल्यावर कसे काय बंद करू मी तुम्हाला यायचं?
हा बरोबर आहे. आणि प्रतिभाला तू कसं काय विचारलंस?
तू बंद नाही करू शकत त्यामुळे.
मग तुम्ही असा प्रश्न का विचारला मला?
हा, मग ह्याचा अर्थ काय होतं? ह्याचा अर्थ असा होतो की बाबा प्रतिभा म्हणजे कसं कपट्या मनाची आहे.
हा, ते विचारता
आम्ही टीटी आपण सांगा, आता आपण तिला ओळखत नाही ग.
मग तेच झालं ना.
तेच तुम्ही म्हणजे लोकांना बघवत नाही ना. लोक बोलतात प्रतिभा घमंड आहे, तिच्यामुळे नंदा याशी बोलत नाही का. जाऊ दुसरं मी जाऊ.
पण आता तू असं बोलशील प्रतिभा आम्ही गणपतीला येऊ ना ग, मग लोकांना असं वाटलं अरे ही का विचारते प्रतिभाला?
अरे बाबा, तू एवढा मोठा काय इश्यू करतो, मला तेच कळत नाही.
हा, तू काय असतेस का? हा?
याला विचारायला
ए बेटा काय बोलतो, कसा आहेस तू? हा तुझं बाकी आहे का अजून हे? चला चला ठेवून द्या.
काय बोलतोस बेटा?
हा बघ, नाही बोलवलं तरी ती येणार बोलली, समजलं का? तू काय बोलतेस? ही मोठी ताई आहे सगळ्यात, तू काय बोलते?
फोन आला आहे,
ए मोठी ताई
फोन आला आहे.
कोण आहे? ए मोठी ताई तू काय बोलते?
हॅलो,
काहीच नाही बोलत.
हा बाजू.
काय झालं ग? काय झालं? सगळे बाहेर, काय झालं? खरं सांग काय झालं?
प्रत्येक जण आपापल्या नवऱ्याची वाट बघत आहे.
पण पप्पाने असं ऐकलं तुम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं इकडे.
नाही रे, पप्पाचा टाइम झाला ऍक्च्युली.
काय झालं पप्पा ऍक्च्युली काय झालं का?
अरे काय नाही, यायचं ना लवकर. आता वाजले किती? 11 वाजले.
बरोबर आहे तुमचं, पण आज गटारी आहे ना.
मग म्हातारे ठीक आहे, लवकर करायचं ना मग गणपती.
अहो, सीताराम रोजचा दिवस येईल करा. पुढच्या वर्षी जगली तर येतील, नाही जगली तर
नाही नाही असं नाही. काय माहितीये कसं आहे माहितीये आताच काय होईल ते बघ पप्पा बघ तिथून बोलतायत.
आता काय होईल ते बघ, पुढच्या वर्षी ते बघू.
कसं आहे आता पप्पांना झोपायची सवय आहे 9:30-10 वाजता, बरोबर ना?
काय होईल ते
आता वाजलेत 11, त्याच्यामुळे पप्पांनी तुम्हाला सगळ्यांना बाहेर काढले घरातून,
11 वाजले अजून. आता ते येणार जेवणामध्ये एक तास अजून जायलाच ना, म्हणजे 12 वाजतील मग.
म्हणजे 12 वाजतील, म्हणून पप्पांनी यांना घराच्या बाहेर काढून मस्त बेड बीड सजवले आणि आता इथे झोपणार आहे पप्पा.
राहिला भावाची वाट बघत जेवायचा.
हा काय अहो, एक माणसाची एक इज्जत असते, आपण इज्जत करतो सगळ्यांची, म्हणून मी थांबलोय जेवायचं अजून, समजलं का?
तू थांबून का
तुमच्यासारखं नाही सगळ्यांनी जेवून घेतलंय नवऱ्यांना सोडून.
ए मी नाही जेवले अजून लक्षात.
काय तू तर तिकडे जेवून प्रतिभाला काय काय बोलय होतीस.
ए आतूच बाकी राहिलास ते बोलायला.
हा
तू आता आमची
आले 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 आले
स्वागत स्वागत.
आले आले प्रतिभा, प्रतिभा पहिला, प्रतिभा पहिला मजे घ्यायला.
आता दुसरंच आहे.
अरे यार आलाय भाई.
पहिला इंटरेस्ट होती तरी आई बोलली सुजल का नाही आला म्हणून.
काय रे सुजल, पप्पा कुठे तुझे? हा मग
आई तुझी खूप आठवण काढली सुजल.
तुला लवकर काय झाला?
तू काय एरोप्लेनने आलास?
मला गाडीने सोडलं, मग ते त्यांना आणायला गेलं.
अरे बापरे, पप्पा काय चाललंय पप्पा? तुम्हाला काय बोलायचं या गोष्टीवर?
काय बोलतो, काय बोलतो तो?
तो बोललो की विरलबाईने पहिला ह्याला सोडलं इथे, मग नंतर परत त्यांना आणायला गेलं. तुम्ही काय बोलताय? आता 12 वाजले, काय बोलताय?
मी काय नाही, माझे कसं मी बरोबर बोलत सर्वांना.
हा तुम्ही भडकलायत काय?
तू आता भडकू नकोस पप्पाला, पप्पा भडकला नाही म्हणून.
तू काय बघतेस? तू काय बघते असे करून? हा?
काय झालं सांग, बोल, काय बोलते आई?
हा बघ.
बरोबर आहे आई, 12 वाजत आले रे.
अरे राहू दे, चल. काय होतं?
12वीचा वर्ष आहे म्हणून आईकडे येत नाही मग.
आम्ही सांगितलं की बाबा तू अभ्यास
हा
हा
कर.
बरोबर आहे, ठीक आहे, ते जाऊ दे. पण आता भाऊजी अजून आले नाही यार, 11 वाजले बघ.
अरे येतील रे, एकदा वर्षात नाही येतात, जरा आरामात येऊ दे पप्पा.
अरे पप्पांना सवय आहे झोपायची ग.
काय तू बडं भडकतो काय कळत नाही.
तसं नाही, पण पप्पाला लवकर झोपायची सवय आहे ना.
मग झोपव दे बापाला, बेडरूम मध्ये झोपव, त्यात काय एवढं.
असं नाही रे,
कसं
सिगरेट घालून
पप्पांना नाही झोप लागत ना कुठे.
पप्पा पप्पा सिगरेट घालून
पप्पा हातात गडी घालून फिरते
पप्पांचा हा बेड आहे, पप्पांना इथेच झोपायला लागतं काय पप्पा?
मग
मग लाईट बंद करून टाकत बाबा, झोपा की पप्पा.
अरे पण पाहुणे येणार आहे.
जेवणार कसा लाईट बंद करून?
हा
हे काय घ्यायला नाही.
हा बरोबर आहे, गॅलरीत बसा, बरोबर आहे,
अशी गावात जावाई ना शिक्षा.
हा गॅलरी
बरोबर आहे. शिक्षा कसली इथं? काय जागा काय घाण आहे काय शिक्षा?
शिक्षा मग
हा काय हे आहे का जागा खराब आहे काय? शिक्षा कसली?
अजून मी पण जेवायचं बाकी आहे बाप्पा त्यांच्यामुळे.
उलट चांगलं आहे.
तुम्हाला काय बोलायचं, मी जेवायचं बाकी आहे, मी थांबलोय त्यांच्यासाठी, बरोबर आहे ना?
मग बरोबर आहे, बाकीच राहिला जेवायचं. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबलं पाहिजे ना.
मग थांबलंच पाहिजे.
मी थांबलोय, पण पप्पा बोलतायत की तू थांबलायस ना जेवायचं, तर तुम्ही बाहेर तिथे बाल्कनीमध्ये जेवा, कारण की इथे पप्पांचा झोपायचा वेळ झालाय.
हा
वाजले 11, पप्पा बरोबर 9:30ला झोपतात इथे, 9:30ला, लक्षात ठेव.
अरे एक दिवस उशीर झाला समजा, त्यात काय झालं एवढं लगेच.
घ्या पप्पा, तुमची मुलगी म्हणजे बोलते, तुम्हाला काय बोलायचं, तुम्हाला काय बोलायचं सांगा.
अरे
पप्पा एक दिवस पप्पा काय तुम्ही करून आली बघा पप्पा, उगाच
अरे
बोला
आली बघा टेन्शन बस.
ए बाबू, अरे काय
बोला, काय बोलायचं तुम्हाला?
माझे पप्पा आहे,
चाललंय बघ
ए बो बेटा,
बाबा माझे आहे, बाबा माझे आहे.
बघ.
अरे बापरे बेटा, हे बो.
बरं की जळाली लगेच करत नाही. चल माझ्या आहे, चल माझ्या आहे, चल माझ्या आहे, चल माझ्या आहे.
हे तू बाबाला घेऊन जाणार? तुझा बाबा आहे कोणत्या बाबाला का?
हा माझा बाबा आहे ना, माझा आहे, माझा आहे,
तुझ्या
हो पप्पा, काय करायचं, 11 वाजले अजून आले नाही.
माझा आहे. अरे येतील रे
बोला येतील लवकर.
फोन लाव, फोन लाव, फोन लाव बघ कुठे
बाबा.
अहो
फोन लाव आई, फोन लाव.
आहे.
येतच बाईकनी.
माझं घर एवढं लांब आहे की काय बोलतो, ते रिक्षा पण लवकर भेटायला पाहिजे इथं.
काय 15 मिनिटं पण नाही लागत,
अरे चालत तरी 10
अगं
पप्पा रोज चालत जातात तिकडे, काय बोलते लांब आहे.
मिनिटं लागतात, 10 मिनिटात, 10 मिनिटात चालत येते माणूस.
बाई, पप्पाच्या एवढ्या फेऱ्या होतात ना. काय रे, कसं आहे, बरं
मग
10 मिनिटात चालत येते.
आहेस काय?
काय सांगते?
सुजल, मीराची आई तुझी खूप वेळा आठवण काढली, सुजल का नाही आला म्हणून, सुजल का नाही आला म्हणून.
मग
तू आईला एकदा तरी फोन करून विचारतोस का?
नाही विचारत, एकदा पण नाही फोन करत आईला, मला पण एक मेसेज नाही करत, मी स्वतः त्याला कॉल करतो.
मग तू नाही ए ए ए आई, तू आईकडनं अपेक्षा करतोस काय रे?
चल कधी केला.
आईकडनं अपेक्षा करतोस की आई तुला फोन करेल?
आई कडून अपेक्षा कशी काय करू शकतोस तू की आई माझ्याशी बोलायला येईल म्हणून?
मोठे आहे सर्व बाबा, मग मोठे आहे सर्व.
उद्यापासून मग रोज फोन मारतो.
सगळे मोठे झालेत पप्पा आता.
मग
एक
हो दे,
तुला हजार वेळा बोललोय मी.
पण फोन नाही करत मला.
मोठे नाही, मोठे नाही, खूप मोठे व्हा, पण
नाही सुजल, चुकीचं आहे.
हा
विसरू नका आईला. माझं बोलायचं म्हणणं हे नाही, बैमान बिमानची गोष्ट नाही.
बैमान फिरू नकोस, बैमान फिरू नको, लक्षात ठेव. आईला आणि संजू मामाला कधी विसरू नकोस.
मग
आम्ही तर आता बघ, त्या दिवशी पण तो आला ना, त्याला मोनी माझा नवरा बोलला फोन कर फोन कर, तेव्हा यांनी फोन केला.
हे काय संजय मामासोबत रोज बोलतो हे बघा. आणि बोलतो नाही बोलत.
आई,
त्याला काय मेसेज करतोस?
हा सीट कट.
त्याला मेसेज कशाला करतोस?
पप्पा भडकले.
त्याला कशाला मेसेज करतो?
अरे आईला फोन करायचा, आईला आईला फोन
मग
आताच्या पोरांचं कसं झालंय माहितीये,
करायचं.
त्याला कशाला मेसेज करतो?
विचारसरणी अशी झाली की आईने मला फोन केला, आपण छोटे आहेत अजून,
उद्यापासून रोज फोन येईल बघ.
फॉर्मॅलिटी करू नको सुद्धा रोज फोन करेल.
फॉर्मॅलिटीज नाही पाहिजे मला, आम्ही बोलणार आणि तू करणार. आई तुम्हाला कसं वाटतंय?
हा
आजकालच्या मुलांचं कसं झालंय की त्यांनी आम्हाला केलं पाहिजे फोन, म्हणजे एवढे मोठे झाले आजकालची मुलं. हा,
मी बोलते गेल्या हप्त्यात पण मला फोन नाही केला नाही हप्त्याभर.
आणि आई इकडे तडमडते, माझ्या सुजलचा फोन नाही आला,
नाही सुजल, असं म्हणते.
पण आईने का फोन करायचा?
सुजल.
आपण करायचा ना. आई मोठे की तुम्ही लोक मोठे?
हा मग
आता मोठा झाला तो, 12वीला गेला ना आता, मग तो आता
मग
मी काय म्हणतो, अजून मोठे व्हा,
हो
अजून 13वीला जा.
13वीला नाही ग्रॅज्युएशन कम्प्लीट करून अजून डिग्री घ्या पुढे.
पण आईला विसरू नका.
मग बरोबर आहे ना.
पण काय आपली परंपरा, जे आपले नातेवाईक आहे त्यांना तोडू नका तुम्ही शिक्षणाच्या आहारी जाऊन. कसं वाटतंय तुला?
मी आराध्याला बोलली, आराध्या आता आईकडे जायचं नाही. बोलते नाही मी जाणार आईकडे, तू मला किती वेळ बोल.
लहान आहे हे बघ, मोठं झाल्यावर नाही येत कोण, लहान आहे.
नाही नाही असं बोलू नको, असं बोलूच नको तू.
मग काय अरू, काय बोलते, कशी आहेस?
आले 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 आले.
अरे आला काय भाऊजी किती टाइम लावता यायला, 12 वाजले.
चला कॅमेरामध्ये पप्पा बघा, पप्पा जेवलो ना तुमची वाट बघून बघून अजून.
मग आता मागच्या दोघांना येऊन देतात का नाही काय माहित.
असं होऊ शकत नाही ते जेवले नसेल.
नाही नाही पप्पा थांबले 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 थांबले.
थांबले ना
काय बिघड काय यार
लाईनीने उभं राहा, लाईनीने उभं राहा.
आमच्यासाठी
भाऊजी, काय बोलताय?
माझा कोंबडा माझा
कशात बरे आहेत ना जावं?
तुला कोंबडा.
कसं झाला प्रोग्राम? काय कमी कमी वगैरे पडलं का?
ऍक्च्युली प्रोग्राम 2 तासाचा होता, लेट संपला. हिंदी होता का Marathi होता प्रोग्राम?
हिंदी हिंदी होता, हिंदी होता,
अरे प्रोग्राम इकडेच करायला होता.
काय इंग्लिश होता?
हिंदी हिंदी होता, हिंदी.
अरे
हिंदी होता का इंग्लिश होता? इंग्लिश हा?
प्रोग्राम इकडे हे बोले की तिकडेच करा करून, नाही इकडेच केला असता प्रोग्राम.
नाही नाही बरं झालं काय नाही.
नाही इथे करायचं ना बाल्कनी भाऊजी, इथे मी टीव्ही लावली असती ना.
इथे ते बोलतात घाई झाली असती ना लगेच.
हा
आता बिग बॉसच बोले तिकडे करा म्हणून आम्ही काय करणार?
पण हा हिंदी प्रोग्राम संपला तुमचा 2 तासाचा. आता इथे अर्धा तासाचा प्रोग्राम आहे जेवायचा. पप्पा गॅस वरती आहे,
हा पप्पाला झोप.
फुल गैस पे. खाना बाकी नहीं है, तुम लोग खाना खा के जाओ.
घरी जायचं.
तर मित्रांनो चला आता आमचा जेवायचा कार्यक्रम. ऍक्च्युली मी थांबलो यांच्यासाठी, मी असं थांबत नाही जास्त, कारण मी पण लवकर जेवायची सवय आहे.
हो हो, हो, तू आणि जेवला नसतो.
नाही.
मला पण लवकर जेवायची सवय आहे, 8 वाजता जेवतो मी, पण आता 11 वाजले, 9, 10, 11 वाजले, थांबलोय मी यांच्यासाठी. तर चला जेवून घेऊ.
ए ए गप जरा, गप तो केसल पडदा पडदा केसल गप खाली
पप्पा भडकलेत, पप्पा भडकलेत. चला जेवून घ्या भाऊजी. चला आता इथे उभं राहण्यामध्ये अरे यार, आता ह्यांना काय काय, आता हे इंजिनियर बनणार, हे इकडे काढायला पाहिजे, इकडे ठेवायला पाहिजे, है ना?
अरे हे काढायला पाहिजे ना. सेटिंग सेटिंग करा.
चला चटई आता.
मित्रांनो सगळे फायनली जेवायला बसलेले आहेत भाऊजी सगळे आणि आई खूप खुश आहे. आम्हाला खूप छान वाटतं जेव्हा आमच्या घरी कोणी येतं सगळे Family Members. तर आणि पप्पा तिथे थोडंसं विचारात आहे, रिमोट हातात घेऊन आहे, कारण की पाऊस खूप बाहेर येतोय आणि इथे सगळेजण आलेले आहेत. खूप छान असं एन्जॉय. मी वाट बघितली यांची जेवणाची, तर मी पण त्यांच्याबरोबरच जेवायला बसलो. पप्पांना सवय आहे लवकर जेवायची, 8 वाजता तर सगळ्यांनाच सवय आहे, पण मी वेट केला थोडासा ह्यांचा, की मी म्हणलं चला आपण ह्यांच्याबरोबरच जेवू, कारण कधीच्या काळी आपल्या घरी येतात, तर आपण थोडंसं त्यांच्याबरोबर एन्जॉय करू. मस्तपैकी आईने जेवण बनवलं होतं, वजरी बनवली होती सुकी आणि चिकन बनवलं होतं, मस्त कोंबडी वरे बनवले होते एकदम कडकमध्ये. आणि पप्पा तिथे बसतायत आणि पप्पांना झोपायची घाई झालेली आहे, कारण की पप्पांची झोपायचा टाईमच आहे 9 वाजता. आणि इथे सगळ्यांचं जेवण झालं आहे, फुल फुरसतमध्ये पप्पा तिकडे रिमोट हातामध्ये घेतलेला आहे. पण टीव्हीवरती हे बघा, हे असं दाखवत आहे, कारण की बाहेर पाऊस खूप येतोय म्हणून नेटवर्क गेलेला आहे. आणि इथे जेवण झालेलं आहे, तर चला सकाळची वाट पाहू, सकाळी नाश्त्याची वाट पाहू.